आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी नवी मुंबई तुर्भे विभागातील जनता मार्केट येथील अपंगांच्या स्टॉलला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याने प्रत्येकी स्टॉलचे 5 ते 10 लाखांचे नुकसान झाले आहे. यांना कोण मदत करणार? पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर आरोपींना बेड्या ठोकल्या जातील अशी आशा स्टॉल धारकांनी व्यक्त केली आहे.
बंधूंनो, आपण बघू शकता सध्या आम्ही तुर्भे नाका या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी काही दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या माध्यमातून, नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून हे अपंगांना स्टॉल देण्यात आले होते. आणि आपण बघू शकता या ठिकाणी हा पूर्णपणे हा माल हा भरला होता आणि अज्ञात इस्माने इथे हे गाळे जाळलेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी जो काही माल आतमध्ये होता पूर्णपणे हा भंगार राख झालेला आहे आणि अपंगांना कुठेतरी अपंगत्वातून बाहेर निघण्यासाठी हा स्टॉल देण्यात आला होता आणि एक रोजीरोटी करून कमवण्याचं एक साधन इथे उपलब्ध करून देण्यात आलं होतं नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून. परंतु या ठिकाणी आपण बघू शकता की हे पूर्णपणे गाळे जळून खाक झालेले आहेत. आतला माल सुद्धा त्यांचा जळून खाक झालेला आहे आणि असं जर या ठिकाणी होत असेल तर या अपंग लोकांनी जायचं कुठे आणि कुणाकडे न्याय मागायचा? या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी 4 गाड्या आहेत आणि या गाड्यांमध्ये सुद्धा हा माल पूर्णपणे जळून खाक झालेला आहे.
जुगाड़ में रहते हो तुम लोग.
बघू शकता या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर हे 4 गाळे इथे जळालेले आहेत आणि पुढे मध्ये आपण बघू शकता या ठिकाणी या मधले गाळे हे सुदैवाने वाचलेले आहेत आणि मोजक्या ठिकाणी त्या पुढे 5 आणि या ठिकाणी हे 4 गाळे इथे हे पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी की जनता मार्केट बाजूला आहे आणि स्टेशन इकडे आणि मध्ये हे गाळे पालिकेच्या माध्यमातून अपंगांना देण्यात आले होते. ताई, काय सांगाल तुम्ही, ह्या जे गाड्या जळालेल्या आहेत त्याबाबत तुम्ही काय माहिती सांगाल?
आता हो का, फूट पायरीवर धंदा लावत्यात तरी आमचं काय तक्रारच नाही. ती लोक लावत्यात लावत्यात, ते पण पोट भरून द्या, आम्हाला पण पोट भरून द्या. आम्ही हिच्याबद्दल काय सुद्धा बोललो नाही. तर हँडिकॅप मुलं येत, ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, कसं तर देवाच्या कृपेने ती लोक दिल्यात, पण त्यांना पण देखवत नाही, कारण का आमचा धंदा चांगला बसला, आम्ही चांगला धंदा करतो तर त्यांना देखवत नाही. हो काही आम्ही दुकान रात्री बंद करून गेलो तर रात्री हे गोंधळ केलंय त्यांनी.
तुमचं म्हणणं आहे की या ठिकाणी जे अनधिकृतरित्या काही फेरीवाले जे धंदा करतायत त्यांच्या माध्यमातूनच हा पराक्रम झाला असं तुमची एक तुमचं म्हणणं असं आहे.
आमचं मन आहे.
यापूर्वी सुद्धा तुमचं कळालं होतं, टाळा तोडला होता.
दुकान टाळा पण तोडला आणि एक दुकान पण जाळलं होतं. पण मग आम्ही म्हणलं जाऊन दे, कोणतरी असं जाळलं असेल म्हणून. पण आम्ही इतकं मनावर नव्हतं घेतलं. पण आता आज 9 दुकान जाळले म्हणजे हे काय? ही
आणि आपण बघू शकता या ठिकाणी यामध्ये पूर्ण हा माल भरला होता, लाखो रुपयाचा माल यामध्ये भरण्यात आला होता.
लाखो नाही, 5-5, 6-6 हजारची माल येतं.
5 लाख सामान भरलं बघा, साडी बिडी सगळी ते बघा.
अच्छा, ये आपका है क्या?
जी, सब जल गया है.
आपण बघू शकता या ठिकाणी या ताई सुद्धा आहेत, त्यांचा सुद्धा गाळा होता या ठिकाणी.
2.5-3 लाखाचा माल आहे.
आणि या गाळ्यामध्ये सुद्धा आपण बघितलं तर पूर्ण माल भरला होता, 5 ते 6 लाखाचा माल मुद्देमाल यामध्ये भरला होता त्यांनी आणि पूर्णपणे राख झालेला आहे. असं जर या ठिकाणी जर होत असेल तर गरिबांना न्याय देणार कुठून? आणि हँडिकॅप अपंग
येत नाही हँडिकॅप मुलांना ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, त्यांना कुठं कामाला लावत नाही. हा, मग कसं तर दुकान दिलंय तर दुकानावर त्यांनी कमवून खाते, तर मग त्यांना पण का दाखवत नाही त्यांना?
आपण बघू शकता या मनामध्ये, या ताईंच्या मनामध्ये एक तीव्र चीड आहे प्रशासनाच्या माध्यमातून जे काही ते होत आहे आणि प्रशासनाचा पूर्णपणे कानाडोळा आणि संबंधित पोलीस विभाग सुद्धा यावरती लवकरात लवकर कारवाई करतील आणि संबंधित जो समाजकंटक आहे त्या समाजकंटकाला लवकर बेड्या घालतील आणि उच्च ती अशी चांगली कारवाई त्याच्यावरती करतील आणि समाजामध्ये या प्रवृत्तीला कुठेतरी रोकथाम करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून योग्य ती कारवाई करण्यात येईल. आपण यापुढची माहिती घेऊया. तत्पूर्वी काही जे अपंगचे संघटना आहेत त्यांनी सुद्धा इथे सांगितलेलं आहे की यावरती जर तोडगा झाला नाही, खास करून इथे तुर्भे विभाग आपण बघितला असेल तर तुर्भे विभाग महानगरपालिका जवळ आहे, अतिक्रमण विभागाचा पूर्णपणे या ठिकाणी कानाडोळा होता, ही सुद्धा त्या संघटनेच्या माध्यमातून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. आपण बघूया जे वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांना सुद्धा याचा जाब विचारण्यात येईल आणि हा जो झालेला प्रकार आहे याच्यावरती महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना काय मदत मिळेल.